सर नमस्कार.
नमस्कार.
काय ओळख सांगा आणि काय सांगाल आपण?
मी अरविंद शंकर परांजपे, डॉक्टर शमा परांजपे यांचा मधला मुलगा आणि आमचं सगळं कुटुंबच कलेमध्ये आहे आणि आम्हाला मोठा वारसा आमच्या आईवडिलांकडनं मिळालेला आहे आणि लहानपणापासून आमच्यावर संस्कार झाले, नाट्यकलेचे झाले, संगीतकलेचे झाले. कारण माझे वडील हे अतिशय हौशी होते. डॉक्टरीच्या व्यवसायाबरोबरीनं त्यांनी नाट्यकला आणि समाजकारण या सगळ्यात खूप खूप काम केलं आणि तो वारसा आम्हाला सगळ्या भावंडांना मिळाला आणि त्याच्यानंतर आम्ही आपापल्या क्षेत्रात काम करतो आहे आणि याचं श्रेय माझ्या मते आमच्या आईवडिलांनाच द्यायला पाहिजे, कारण त्यांनी वातावरण निर्माण केलं. गोनी दांडेकरांसारखे त्यांचे मित्र होते जे आम्हाला साहित्यिक संस्कार झाले आणि त्यावरूनच मी पुस्तकं लिहू शकलो. आणि हे पुस्तक लिहिताना मी संवादात्मक शैली वापरली आणि याचं श्रेय या नाट्यगुणांमध्ये आहे असं मला वाटतं. समाजकारणाचाही वारसा आम्हाला मिळाला. त्यांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनसंघ त्यावेळचे हे सगळे त्याच्यात ते हिरिहिरीने काम करायचे. जगन्नाथराव जोशी, रामभाऊ म्हाळगी, अटलबिहारी वाजपेयी यांसारखे नेते आमच्या घरी येऊन गेले. संघाच्या शिबिरांना आम्ही जात असो आणि या सगळ्याचे संस्कार म्हणून आज आमचं व्यक्तिमत्व घडली आहेत. आणि माझे बंधू डॉक्टर शमा परांजपे हे त्याचाच मोठा वाटा उचलून कलापिनीच्या माध्यमातून तळेगावची सांस्कृतिक जडणघडण करण्यामध्ये ते खूप गेले 50 वर्षे काम करत आहेत.